करू सुरुवात आहे. ट्रायल झालं, आता आउट तर आउट असेल. ओके, रेडी? तळ्यात. हो वहिनी, ते खाली सोडा. कसं दिसतंय? चला, नाही चांगलं नाही वाटत हो. कशाला टाकले तसं? आलं लक्षात? चल, रेडी? मळ्यात. हा, तुम्ही उडी अशी मारायला लागला, तुमने बुलाया, मै चली आई, मै निकल गई, असं नाहीये. हे असंच मारावं लागेल तुम्हाला. ओके, चल, रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हे शांताबाई, ऐ! आता जे जे पुढे आले होते ते आउट आहेत, पण एक डाव तसा म्हणून माफ. चला वहिनी इकडे. उडी कशी मारायची मी दाख मी भावासारखं आहे तुमचं, दाखवतो तुम्हाला. उभं राहा नाही तर. हा, रेडी? तळ्यात या की पुढं. हा, रेडी? मळ्यात मळ्यात. जाऊ वहिनी, तुम्ही उगा देवळाला गर्दी करू नका. हा ना, दोन चार माणसं अजून उभा करता येते. चल, रेडी? हा, आउट झाल्याने हुकडून जावा तिथं रुपाली मॅडम बक्षीस वाटायला आहेत. हा, रेडी? तळ्यात. जर चुकलं तर आउट असेल ना, दोन दोन्ही पाय एकदा जम्प करायचे. रेडी? मळ्यात मळ्यात. ये शांताबाई, काय झालं? नाही गेले का मग अंगात आलं का? ढंगाडंग ढाकाडंग ढाकाडंग ढाकाडंग. असं असं झालं झालं झालं. आई बाई. हा, रेडी? तळ्यात तळ्यात. ये इथून रस्ता आहे जायला. अजून तुम्ही गेले होते?
नाही गेले, नाही गेले.
काय खोटारडे आहे तो. मी स्वतः पाहिलं. सारखा इकडं नाही, असू दे, चान्स दिला की सारखा नाही इकडे. वहिनी जावा तिकडे, काय टाका मका बघतो. हा, तळ्यात पुढे.
हा, तळ्यात पुढे, माग मळ्यात.
हा, खळ्यात म्हणलं घरी. बरोबर आहे का?
हो हो, बरोबर आहे.
हा, काय करतात साहेब तुमचे?
Mechanical engineer.
हा, बर बर, तुम्ही त्यांना नीटच केले आता. रेडी? मळ्यात तळ्यात. अशी उडी मारा ना धान करणं, असं कसं उडी मारताय बारक्यासारखं? रेडी? मासं धरा. हा, चालते तरी पण. रेडी? मळ्यात मळ्यात. ए! मला कशाला ढकलता मग? हा, क्या हुआ जी? तळे मी बोलतो पुढे उडी मारणे का मळे माग मारणे का एवढा सोपा आहे जी. हे लोक सारखं माझ्याकडे बघणे लगे उगाच. हा, रेडी? तळ्यात तळ्यात. नाही, काय पाहताय तुम्ही? गेलात का?
नाही.
सारखा वहिनी यांना घालवूया आपण. हा, यांच्याकडे विशेष लक्ष द्या. चलो, रेडी? तळ्यात. एक दोन तीन.
जागा नाही आहे इथं.
मग खाली मारा जाऊन. जे गेले त्यांना जाऊ द्या. तुम्ही इकडे या. इथं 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 भांडकुदळे वहिनी येते एक, ह्यांच्या बाजूला उभा राहा. अहो इथं राहा हो, जागा आहे.
सारखं वहिनी पलीकडे तुम्हाला घालवतो आता. चलो रेडी. तळ्यात सांगितलं होतं घालवतो म्हणून गेले हो. सारखं हळूहळू, इच्छा नाही पण घालवतो तुम्हाला सुद्धा. रेडी. काय नाव तुमचं माऊली? अक्षता. अक्षता, ओके. अ वहिनी, अ अ वहिनी, काय नाही, टाटा म्हणायचं राहिलं, टाटा टाटा म्हणायचं राहिलं हो तुम्हाला गडबडीत. हा ना, आई बाई हसून गेली पाहिजे हो. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ये शांताबाई गेली व. तुम्ही पण गेलो महादेवाले, जावा. तुम्ही
मागे होते, मळ्यात होते.
मळ्यात होते, या तुम्हाला खळ्यात पाठवतो. वहिनी या हळूहळू. रेडी. यांच्याकडे विशेष लक्ष द्या बरं. रेडी. तळ्यात तळ्यात. वहिनी टेम्पोच पलटी झाला हो. नाही असू दे. हा बॅलन्स घ्या, मग रिचार्ज करायचं ना, माझं काय दुकान आहे का?
लवकर आले.
लवकर आले बर. यांच्याकडे विशेष लक्ष द्या. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ये नाही नाही. हा रेडी. मळ्यात. हा इथून खाली जायचं सरका हळूहळू. हा वहिनी रेडी. हा चलो रेडी. तळ्यात नाही, दोन्ही एकदाच टाकायचे. तळ्यात आता नव्हते टाकायचे, मागं टाकायचे होते. हे हळूहळू हळूहळू. अ वहिनी या ना इकडे, तर जागा आहे ना आता दुनियाभरची. हा चलो रेडी. या वहिनी अलीकडे अजून त्यांना जायला जागा राहील. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ये हा एक गेला, दुसरा इष्टीने यायला लागला इकडे. असं जाऊ. तळ्यात तळ्यात. चल गेल्या ना, गेल्या ना, गेल्या की तुम्ही गेले ना.
हा नाही नाही.
काय खोटारडे आहे तो, आई शपथ गेले, बघितलं मी. सरका इकडे, हरेश्वर पाय पडला ना, आता पडू नका फक्त. हा चलो रेडी. तळ्यात गेला. या वहिनी अलीकडे या, हळूहळू घालवतो सगळ्यांना. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. गेलो की हो, हे करून खाली उतरा. ते हळूहळू हळूहळू. काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
काय
यावरू सुट्टी सुट्टी यावरू यावरू म्हणजे कुठला विचारलं?
सुट्टी
हेच हसताय. त्यांना विचारलं तुम्ही कुठला हो? सुट्टी कुठं आहे?
आत्तीपासून.
आट्टेपाशी. हा हा, आणि आट्टी कुठं आहे? पट्टेपाशी.
आत्ती घरात आहे वय. बरं हा रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात ए चल रेडी. तळ्यात जाऊ खाली. गेलो हो तुम्ही? काय हो खोटं बोलता की हो? तुमच्या ड्रेसमुळे दिसलं नाही. हा तुम्ही राहता कुठे?
मिरज.
मिरजमध्ये. हे बाकीचे जम्मू काश्मीरला ना. तुम्ही मिरजमध्ये, कार्यक्रम मिरजमध्ये, सगळेच मिरजमध्ये येणार ना? वेगळे वेगळे कसे राहणार? कुठं राहता मिरजमध्ये? तेच
बापूंच्या मळ्यात.
बापूंच्या मळ्यात. वा वा वा, म्हणून तर तळ्यात मळ्यात चालेल. रेडी. तळ्यात रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात ये. चल रेडी. मळ्यात. काय पाहताय? डिस्प्ले गेला त्याचा, दाखवताय तीन वेळा मोबाईल बंद पडलेला आहे तो मोबाईल. रेडी. तळ्यात तळ्यात गेले बघा. इकडून जावा खाली. हा सारखं वहिनी इकडं. कधी लग्न झालं तुमचं?
आता चौथं वर्ष सुरू आहे.
चौथं वर्ष सुरू आहे. साहेब काय करतात?
मेकॅनिकल.
मेकॅनिक करतात. कधी भांडणं होतात?
नाही होत जास्त होत नाही.
म्हणजे कधी मध्ये होतात का?
आधीमध्ये होत.
आधी मध्ये कधी मध्ये होतात. माघार कोण घेतं?
नाही, दोघं पण.
दोघं पण घेता. कसं आहे arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage आहे. तुमचं माहेर कुठलं
हेच आहे, मिरजच आहे.
आणि सासर
मिरजच आहे.
काय? हा शिक्षण चालू आहे. बरं बरं बरं. कुठं गेलते लग्न झालं फिरायला?
फिरायला पहिल्यांदा गणपतीपुळ्याला गेले होते.
हा गणपतीपुळ्याला पहिलं गेला होता, नंतर
नंतर लोणावळ्याला.
चिक्की आणायला?
नाही, फिरायला.
होय की मग फिरायलाच की मग. हा सासूचा स्वभाव कसा आहे आणि सासऱ्याचा?
छान आहे, भारी आहे.
भारी आहे ना. बरं बरं, बरे आहेत ना आता?
हो हो, सगळे बरे आहेत.
काय प्रगती?
प्रगती चाल.
बोललं गेलं काय? अरे प्रगती विचारलं ना तुम्ही, कायला बी कसं हसताय राव? बरे आहे ना, चालू आहे प्रगती, असू दे, चांगलं आहे. रेडी. मळ्यात मळ्यात ये. वहिनी बसून घ्या. दोन वेळा झालो. चल काय हळूहळू. चलो रेडी, चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. या हो, का उशीर करायला हो?
तुमच्याकडे बघत उशीर झाला.
माझ्याकडे काय नाही बघता, तिकडे बघा की. हा चलो रेडी. तळ्यात तळ्यात ए. दादा हस की, असं वाटायला नाना पाटेकर तुझ्याकडे हप्ता वसुलीला आला. ए भाई दे दे. आ तो बिचारा असा लावून टेन्शन मध्ये. हस जरा, हसायचे पैसे नाहीत पडत. वहिनी या इकडे सावलीत उभं राहा. हा रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ए!
का रामदेव बाबाची योगासनं बघितले का? पाय पुढे, हात मागे, डोके पुढे. लय हसायला लागले बाबा तुम्ही. आधी कार्यक्रम खाली ठरवला होता तिथं, म्हटलं तसं दिसत नाही बरोबर, इथं चांगलं वाटतंय ना? हा ना, ते रुपाली मॅडमची सवय लागली तुम्हाला, ते मोडायची होती, मला आता स्टेजवर घेऊया. रेडी? तळ्यात असं जावा. हा सरका वहिनीकडं. तुम्ही आउट कधी होणार हो?
आहोत नाही होणार, पैठणी घ्यायची मला.
मग दुकानात जावा की हे,
अहो तुमच्याकडं घ्यायचे,
आणि पिको फॉलला पैसे
आमच्याकडंच
तुमच्याकडनं का? आई बाई चांगली आहे हा बिचारी, काय का असं ना घालवतो बिचाराला गोड बोलून पण घालवतो नक्की. रेडी? हा चलो रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात ए
गेलं नाही आहे.
पाय पाय दोघींचा पाय अडकला असं सांग.
हा पाय अडकला. हा, दोघीचा कार्यक्रम वाजवतो टप्प्यात आणून ते बी. हा का हो तुम्हाला पण न्यायची पैठणी? आई आई बाई ही पण गरीब आहे हो. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. आजी भाभी जाओ ना, तुम ना काय को उड्या मारायची?
मला ऐकू आलं.
हा तुम नको खळ्यात बोलत जाऊ काय? आओ इकडं. हा रेडी? तळ्यात. हा रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात गेल्या गेला हो. यस.
काय असं का जाते जाते.
क्या लगती है हाय रब्बा क्या दिख. वहिनी हो लय वाईट वाटतं वहिनी. हो इकडे वहिनी, वहिनी आई बाई चांगली होती की नाही? ए, इकडे बघितलं म्हणजे काय हे? सगळ्यात बेस्ट कॉमेडी आणि छान परफॉर्म केल्याबद्दल यांना आपण फायनलला घेतो. डायरेक्ट जाऊ तुमचं नाव.
Thank you.
पुन्हा तुम्ही गुगल पेचा नंबर देऊन पिकअप फुलं पैसे मागू नका, जावा तिकडं. आई बाई चांगली खेळली हो, काय गरीबाच्या घरी जाऊ द्या बक्षीस आपल्या. म्हणजे बरे आहेत ना?
हो बरे.
सारखा तुम्हाला घालवत होता. चलो रेडी? मळ्यात नाही. हा रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेले.
अ अ हे कुठून जावा बक्षीस देतात त्या गाडवे मॅडम बसल्या तिथं बक्षीस द्यायला. आता दोघीत बघूया काय होतंय. काय नाव म्हटले तुमचं?
पूजा इंगळे.
पूजा इंगळे. आणि तुमचं? संगळे.
अमृता शिंदे. अमृता शिंदे.
अमृता शिंदे. बर बर, शिंदे. रेडी? तळ्यात का नाही गेला हो तुम्ही? गेला हो हो, इकडून जावा खाली. जाऊ द्या. आई बहीण असा बॅलन्स केला मस्त शाहरुख खान सारखा. हा रेडी? मळ्यात तळ्यात. वहिनी तोंडावर पडू नका, लय घाण दिसला. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. या की हो नुसतं तुम्ही केस इकडे तिकडे सारखा. हा, ह्यांच्याकडे लक्ष द्या. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आधी तेच सांगितलं तर ह्यांच्याकडे लक्ष द्या. जाऊ दे, आई बाईला बॅलन्स आवरला नाही स्वतःच. जोरदार टाळ्या. पहिल्या सेमी फायनलिस्ट, अभिनंदन. नाव सांगा.